हिंदू धर्मात मकर संक्रांती अधिक महत्त्वाची आहे. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्हा बाळापासून ते पाच वर्षाच्या मुलांना बोरऱ्हाण घातलं जातं. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. आता हे बोरऱ्हाण का घातलं जातं आणि त्याची तयारी कशी केली जाते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला किंवा मुलं पाच वर्षाच्या होईपर्यंत येणाऱ्या एखाद्या संक्रांतीला लहान मुलांना बोरऱ्हाण घातलं जातं. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरऱ्हाण घालण्यात येतं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरऱ्हाण घालण्याची परंपरा आहे असं म्हटलं जातं. बोरऱ्हाणासंदर्भात अशी एक आख्यायिका आहे की पूर्वी करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये ह्यासाठी सर्वात आधी हे कृष्णांवर केलं गेलं आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरऱ्हाण केलं जातं. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं ह्या कालामध्ये वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना ह्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून देखील बोरऱ्हाण केलं जातं. ह्या काळात मिळणारी फळं फुलांनी खावी खाऊ मुलांनी खावा म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे खाऊ वेचून खाण्याची संधी जाते संधी दिली जाते. बोरऱ्हाण करताना लहान मुलांना हलव्यांचे दागिने घालून नटवतात, पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात. आजूबाजूच्या लहान मुलांना घरी बोलवतात. मग घरातील बाळाच्या डोक्यावरून मुरमुरे, बत्ताशे, तिळाच्या रेवड्या, बिस्किटं, गोळ्या, बोरं, उसाचे तुकडे असे सर्व पदार्थ एकत्र करून टाकले जातात. यावेळी उपस्थित असलेले लहान मुलं हा खाऊ गोळा करून खातात. अशा प्रकारे बोरऱ्हाण घातलं जातं. मकर संक्रांतीपासून तर साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत मधल्या काळात कधीही बोरऱ्हाण करू शकतो. तुम्ही यंदाही ह्या काळामध्ये बोरऱ्हाण करता येऊ येणार आहे. यावेळी अनेक खेळ खेळू मुलांच्या बोरण्याच्या कार्यक्रमात पार पाडला जातो. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल, तुमचं तर बाळ लहान असेल तर ह्या संक्रांतीला नक्कीच बोरऱ्हाण करा. म्हणून तुम्हाला आवर्जून ही बोरऱ्हाण करण्याची पद्धत काहींकडे असेल किंवा काहींकडे नसेल, तुमच्याकडे नसेलही तरी पद्धत तरी तुम्ही तुमच्या मुलांचं बोरऱ्हाण करू शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने डेकोरेशन करा, घरी मुलांना बोलवा. लहान मुलांना घरी बोलवल्यानंतर मी जसं सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही करा आणि अशा प्रकारे तुम्ही लहान मुलांचं बोरऱ्हाण करू शकतात. हे करत असताना आपल्या मुलांना किंवा आपल्या मुलाला कोणाची वाईट दृष्टी किंवा आपल्या रोगप्रतिकारशक्ती किंवा आपल्या मुलांना सगळ्या प्र प्रकारचे खाऊ किंवा फळभाज्या आपण खाऊ देऊ शकतो म्हणून हे केलं जातं. तर हे कृष्णांवरती पण गेलं गेलं होतं म्हणून तेव्हापासून ही परंपरा चालू झालेली आहे. म्हणून आवर्जून तुम्ही हे करू शकतात. म्हणून तुम्ही एक म्हणजे जन्मापासून बाळापासून तर पाच वर्षाच्या बाळापर्यंत तुम्ही बोरहाण करू शकतात. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.